हा, हॅलो काकू.
साक्षी कुठे आहे?
साक्षी माझ्या पुढेच बसली ना, पुढेच आहे की पुढेच बसली, चहा पियली.
दे तिला.
देऊ तिला? हा, नाही नाही, चहा पीत पीतच बाथरूमला गेली काकू. हा हा काकू, हा हा, ते हुडी आहे की नाही, मीच दिली.
मुलाची आहे.
मुलासारखं मी थोडा मुलगा आहे ना. नाही नाही नाही, मी थोडंसं मुलासारखं राहते ना. हा, मीच दिलेली आहे, मीच गिफ्ट दिली. हा हा काकू, हा, दोन्ही नंबर माझेच आहेत. हा, एक चालू आहे, एक स्विच ऑफ आहे. बेल जाऊ लागली. नाही, माझ्या भावाने चालू केलं असेल. गोलू, नाही ना, माझेच आहेत, माझेच आहेत. हॅलो काकू, साक्षीला आहे की नाही माझ्या बर्थडेला पाठवता का आज?
झाला की तुझा?
नाही, 3 महिन्याखाली माझा प्री बर्थडे होता, आता वर्तमान बर्थडे आहे आज आणि 3 महिन्याच्या नंतर पोस्ट बर्थडे असणार आहे. मी तीन तीन बर्थडे करते ना, पैसे लई झाले. म्हणजे शोक, म्हणजे शोक आहे ना, आता ट्रेंड चालू आहे ना काकू. हा, हॅलो काकू.
मंगेश कोण आहे?
हा हा, नाही नाही, असं कसं म्हणाले, मंगेश भाऊ आहे मानलेला.
तिचा?
नाही नाही, तिचा नाही, माझा माझा भाऊ म्हणजे तिचा भाऊ. हा, काल कुठे होत्या?
राखी पिक्चर, राखी राखी.
काल काल राखी घ्यायला गेल्या. हा, त्या मंगेशलाच राखी बांधायची आहे. माय, सांगून तर जात जाय की माझ्या नावानं चाललीस ते, माझ्या नावानं कांड करायला दिसते. तुझ्या आईचा फोन आला तर मी शॉक मध्ये जाते. हा काकू, रविवारी सुट्टी राहते, पण या रविवारी एक्स्ट्रा क्लास होता. क्लास कशाचा?
केमिस्ट्री, केमिस्ट्री.
फिजिक्सचा, फिजिक्सचा.
तुमचा आर्ट आहे की?
आमचा आर्ट आहे. म्हणजे आम्ही आहे की ना जास्त नॉलेज घ्यायला फिजिक्सच्या क्लासमध्ये बसले. हा बहीण, तू या आईशी आहे की ना मी खोटं बोलून बोलून खरं काय मीच विसरून गेले यार, सांगून जात जाय. हा काकू, हा, साक्षी माझ्या पुढे बसून अभ्यास करायली.
साक्षी माझ्या पुढे बसून मार खाली, दोघीच्या चिकण्या करते. थांब आता.
Wrong number, wrong number.